financialfreedom achieve करण्यासाठी दोनच मार्ग आहेत. एक तर तुमचा पैसा तुमच्यासाठी काम करायला पाहिजे आणि people and system work for you, फार महत्वाची गोष्ट आहे. दोन्ही गोष्टी जर नाही केल्या तुम्ही प्रॉब्लेम होणार. पैशाला कामाला लावा, पैशाला हार्डवर्क करायला लावा. बघा, जगभरामध्ये बत्तीस बत्तीस वर्ष त्यांनी ॲव्हरेज मिलेनियर बनायला लागतात हे दाखवलेलं, पण आपला टाइम कुठे जातो बघा, चेक करा. ॲव्हरेज लाईफ एक्सपेक्टन्सी अठ्ठावीस वर्षाची, झोपण्यामध्ये अठ्ठावीस वर्ष जातात, झोपण्यामध्ये जास्त काळ जातो. डॉक्टरनी सांगितलंय आठ तास झोपायचंय, राईट? आठ तास झोपणं हेल्थसाठी चांगलं आहे, ठीक आहे, झोपलो, अठ्ठावीस वर्ष जाऊ दे. अकरा वर्ष तर नोकरीमध्ये जातात काम, आयडियल. हा हा इंटरेस्टिंग आहे. टेलिव्हिजन एंटरटेनमेंटसाठी अजून अकरा वर्ष, कामामध्ये आणि याच्यामध्ये अकरा वर्ष, ब्राउझिंग इंटरनेट वगैरे अकरा वर्ष जातात. साधारण एक ऑन अन एव्हरेज एक व्यक्ती तासभर, तास ते दोन तास सर्चिंग मोडमध्ये असतो, सर्फिंगमध्ये असतो, ठीक आहे. मग आम्ही विचारतो की का फायनान्शियल wealth ला वेळ नाही का?
ब्रेकफास्टला काय दिलेलं?
नाही नाही कुठे नोकरी आहे, हे आहे, ते आहे, ते आहे, ते, पण दोन तास आयडियली जातात, ठीक आहे, राईट.
आवाज वाढवायचा
Which is call एक आता एक रिसर्च सांगतो की क्रिटिकल money बिलीफ्स असतात लोकांचे.
कसा?
त्या क्रिटिकल money बिलीफमध्ये हा जो बिलीफ आहे ना की तुम्ही छाती ठोकपणे सांगताय की मी पैशाला वेळ देऊ शकत नाही, हा जर ॲटिट्यूड असेल ना तर तुमचं तो बिलीफ सिस्टीम आहे money ॲरोगन्सी त्याला म्हणतात, पैशाविषयी ॲरोगन्सी.
माईक वाढव थोडंसं माईक. माझं बंद आहे, बंद आहे.
ज्या गोष्टीला तुम्ही वेळ देत नाही it शोज की ॲरोगन्सी.
सेट केलं, set केलं.
मग हेल्थ पण देता, तिकडे पण वेळ नाहीये, करिअरला पण नाही देत खूप सारे लोक.
टी व्ही टी व्ही वाढव ना.
ट्रॅफिकमध्ये चार वर्ष ऑन अन एव्हरेज, पुण्यामध्ये तर जास्त जास्त कॅल्क्युलेट करा ना तुम्ही. हा एक अजून एक इंटरेस्टिंग पार्ट आहे. खाण्यामध्ये आणि ड्रेसमध्ये पंधरा वर्ष, फिमेल असेल तर I don't know. खाण्यामध्ये खाणं चॉईस करणार करताना पण आता जर तुम्हाला मी सांगितलं की काय खाणार, तुम्ही डिस्कस करत बसाल, मला काय आवडतं, मला काय आवडतं, तो याच्यामध्ये जास्तीत जास्त वेळ जातो.
कुणाला आवाज जातो? कुणाला आवाज जातो? काकांचा आवाज कॅमेरामध्ये नाही आवाज.
फायनान्शियल फ्रीडमसाठी लोकांकडे वेळच नाहीये, wealth क्रिएट करण्यासाठी वेळच नाहीये, इम्पॉर्टन्स नाहीये. प्रॉब्लेम वेळेचा नाही, प्रॉब्लेम इम्पॉर्टन्स नाही, आणि म्हणून लोक वेल्दी होत नाही. हा मेजर प्रॉब्लेम आहे. हा डेटा सांगतोय. नऊ वर्षाची लाईफ आहे तुमच्याकडे, नऊ वर्षात तुम्हाला फायनान्शियल फ्री व्हायचंय, नाईन इयर्स.
ते जवळ येऊन बोललं ना की आवाज ठीक होत नाही.
आणि म्हणून मी नेहमी म्हणतो, नोकरी करणारी व्यक्ती जर खूप डिसिप्लिन असेल, कमिटमेंट असेल पैशाप्रती, कन्सिस्टंट असेल, पगार किती असू दे, दहा वर्षामध्ये फायनान्शियल फ्री होतो.
सरळ सांगतो.
हाफ मिलियन डॉलर पर्यंत जाईल, साडेतीन चार कोटी, तेवढे सफिशियंट आहे. एक कोटी पहिले तुमचा कॉन्सेप्ट आहे, एक कोटी, एक कोटी तुमच्याकडे आले ना, तुम्ही sixty to seventy percent game जिंकलेला आहे मिलिनियरचा.
वन करोड. कारण एक कोटीमधून तुम्हाला लाख रुपयाचं passiveincome generate करता येईल लाईफ टाईम. प्लस एक कोटी तुमचे स्मार्ट इन्व्हेस्टर असाल, ग्रो पण करता येईल. ही स्ट्रॅटेजी आम्ही यूज करतो. आता आमच्याकडे जे फायनान्शियल फ्री झालेत ना, जबरदस्ती घरी जाऊन त्यांची नोकरी सोडायला लावतो, कारण त्यांच्याकडे सहा सात कोटी आहेत. भीती या गोष्टीची आहे की ती सहा सात कोटी झिरोमध्ये येण्याचे चान्सेस जास्त आहेत जर तो नोकरी करेल, डेड एंड जॉबमध्ये असेल, लो प्रॉस्पेक्टिव्ह, जिकडे त्याला इन्स्पिरेशन नाही मिळत आहे. तो अंडरस्टँड करा, नऊ वर्ष तुमच्याकडे आहेत आणि या नऊ वर्षामध्ये तुम्हाला financialfreedom अचीव्ह करण्यासाठी दोनच मार्ग आहेत. एक तर तुमचा पैसा तुमच्यासाठी काम करायला पाहिजे आणि people and system work for you. फार महत्वाची गोष्ट आहे. दोन्ही गोष्टी जर नाही केल्या तुम्ही, प्रॉब्लेम होणार. पैशाला कामाला लावा, पैशाला हार्डवर्क करायला लावा तुमच्यासाठी. नावडेज आपण पैशासाठी हार्डवर्क करतोय मॅक्झिमम लोक. सो अल्टिमेटली दोन गोष्टी आहेत महत्वाच्या. एक तर तुमचा पैसा तुमच्यासाठी काम करायला पाहिजे कॉन्फिडेंटली, एकदम कॉन्फिडन्स पाहिजे तुम्हाला, भीती नाही पाहिजे की तुमचा पैसा काम करणार की नाही. तो मॅक्झिमम लोकांना भीती आहे की त्यांचा पैसा त्यांच्यासाठी काम करेल की नाही करेल. ट्रू, भीती आहे ना, फिअर आहे ना, नोकरीची भीती आहे, इन्कमची भीती आहे, बिझनेसमध्ये असाल तर पैसे किती कमवायचे याची भीती आहे, तो पैसे काम करेल की नाही. तर आज आपण बघूया की पैसे तुमच्यासाठी काम करण्यासाठी तुम्हाला सायकोलॉजिकल कशा पद्धतीने तुमचं माइंड ट्रेन करायचं स्वतःला. थोडंसं आता खेळ जो आहे ना इथून पुढे मेंदूचा आणि माइंडचा आहे. क्लिअर? तुम्हाला परमिशन देता तुम्ही? थोडं मे मेंदूला आणि माइंडला आपण थोडंसं जोर देऊया, कारण लेझी थिंकर आहे ना आपण. लेझी थिंकर आहे, जर पैशाला वेळ देत नाही that means आपण लेझी थिंकर आहोत. लेझी म्हणजे सुस्त विचार, एकदम शिथिल, एकदम कुठेही आपले विचार असे भरकटतात आणि त्यामुळे आपल्या पण मॅक्झिमम मिस्टेक्स होतात, चुका करतो आपण, इन्व्हेस्टिंगमध्ये चुका करतो. सम टाइम आता लास्ट फोर इयर्समध्ये एक्सपिरियन्स केलं की मॅक्झिमम लोकांनी अनस्ट्रक्चर्ड इन्व्हेस्टमेंट केलं आणि त्या ग्रो होत आहेत फायनान्शियल मार्केटमध्ये, पण त्यांना असं वाटतं की ते खूप बेस्ट इन्व्हेस्टर आहेत, राईट? बेस्ट इन्व्हेस्टर आहेत ते वर्ल्डमधले, कारण सगळ्या ॲसेट्स ग्रो होत आहेत. पण ज्यावेळेस करेक्शन होईल मार्केटमध्ये, रिसेशन येईल ना, त्यावेळेस त्यांना कळून चुकेल की त्यांनी जे इन्व्हेस्टमेंट ॲसेट्स केलेले आहेत ना त्या घातक होतील ओव्हर the period. तुमच्या आयुष्यामध्ये कसंही करून, नीट लक्ष ठेवा, कसंही करून पहिले one lakh U S dollar गोळा करा, एथिकल, काहीही करून. जर खेळायचं तुम्हाला wealth क्रिएट करायचे ना, काही करून वन लॅक डॉलर म्हणजे किती झाले? ऐंशी रुपयाप्रमाणे ऐंशी लाख. मी म्हणतोय वीस लाख अजून ऍड करा. गेम खेळायचं असेल ना तर वन करोड रुपये तुम्हाला पाहिजे. आता वन करोडसाठी तुम्हाला स्टेप बाय स्टेप प्रोसेसमध्ये जायचं, चुका नाही करायच्या. असा प्लॅन पाहिजे की तो तुम्ही नेक्स्ट फाईव्ह इयर्स तरी फॉलो करायला पाहिजे.